26 जानेवारी भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजवंदन, देशभक्तीपर गीत, भारतीय संविधानाप्रती आदर आणि राष्ट्रीय एकात्मतेचे आवाहन आठवण करून देणारा सण आहे. Kalvan तालुक्यातील ग्रामपंचायत कुंडाणे, ओतूर, नरुळ, चेनकापूर, सप्तशृंगी गड, सिरसमणी, मुळाने वणी, वडाळे वणी तर दिल्ली येथील केंद्रीय मंत्री डॉक्टर भारती पवार यांनी त्यांच्या दिल्ली येथील निवासस्थानी ध्वजारोहण केलं व Kalvan सुरगाणा तालुक्यातील आदी ग्रामपंचायती शाळांमधील विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहात साजरा केला. 26 जानेवारी विविध प्रकारच्या तालमी खेळ विद्यार्थिनींनी अनेक ठिकाणावरील कला व वाणिज्य महाविद्यालयातील विद्यार्थिनी आपल्या कलागुणातून नागरिकांना दाखवलं. शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थ्यांनी विविध क्षेत्रातील नागरिक, लोकप्रतिनिधी यांनी देशभक्तीपर एकमेकांना शुभेच्छा दिल्या. भारतभूमी ही जय जवान जय किसान, भारत माता की जय. प्रजासत्ताक दिवस फक्त अधिकाराची नाही तर जबाबदारी व कर्तव्याची जाणीव करून देणारा दिवस, अशा अनेक विद्यार्थ्यांनी घोषणा दिल्या. Ravindra Aher, star Maharashtra news, Kalvan.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.